देशमुखांच्या बाबतीमध्ये 10 लक्ष रुपयाची जी मदत जाहीर झाली होती ती मदत शासनाने दिलेली आहे. आणि जे जे माननीय मुख्यमंत्री आत्तापर्यंत कोणाच्या या प्रकरणामध्ये म्हणालेले आहेत ते त्या प्रत्येक गोष्ट हे मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. आणि आम्ही संतोषला शेवटपर्यंत न्याय मिळण्याच्या दृष्टीने प्रयत्न करू. राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री हे पॉझिटिव्ह आहेत आणि त्या दिशेने वाटचाल चाललेली आहे. आणि जे सोमवंशीच्या बाबतीमध्ये काही कुटुंबियांचं, त्यांचे विजय वाकोडे बाबा यांच्या बाबतीतला काही निर्णय झाला आहे, अर्धा झाला, अर्धा होईल. आणि त्यांच्या मुलाला, धाकट्या मुलाला नोकरी लावण्याचा निर्णय झाला आहे. आणि सोमवंशीच्या बाबतीत सुद्धा अजितदादांनी शब्द दिलेला आहे की त्यांच्या मुलाला नोकरी लावावी. आणि संतोष देश सौभाग्यवती यांच्या बाबतीमध्ये मीच विनंती केली आणि मुख्यमंत्र्यांनी ते मान्य केली. त्यांच्या संतोष देशमुखांच्या पत्नीला सुद्धा सरकारी नोकरीमध्ये सामावून घेण्यात येईल.
बीड जिल्ह्यातले नेते जे आहेत मोर्चात सहभागी होत आहेत किंवा या घटनेचा निषेध करतायत, मोर्चे काढतायत, अशांना संरक्षण देण्याची मागणी होती, शरद पवारांनी देखील केली होती. काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही नाही, त्याच्या आम्हाला काही मला स्वतः व्यक्तिगत गरज भासत नाही, परंतु त्यांनी जे सांगितलं ते काळजीपोटी सांगितलं एवढंच मी म्हणेल. संरक्षणाची गरज नाही, जनता हेच माझं सर्वस्व हे आहे. आणि जर कोणाला आमचं काही बरं वाईट करायचं असेल तर ते कोणत्याही माध्यमातून करू शकतात. संतोष देशमुखला इतक्या ब्रुटल पद्धतीने ते मारू शकतात, इतक्या अमानवी पद्धतीने मारू शकतात, तर ते कोणालाही मारू शकतात. त्यांना नवीन आहे ते, आम्हाला जुनं आहे. धमकीचे फोन येणार, ह्याच्यात दम आहे का, त्याच्यात दम आहे का म्हणणार. आणि अर्ध्या तासाने पोरांना जर उलटे फोन करायला लागले की अर्ध्या तासात लगेच पाया पडून बी मोकळे होते. इतका दम असतो त्यांच्यात. त्याच्यामुळं अंजलीताईंनी घाबरण्याचं कारण नाही. ज्यांचा कोणाचा फोन येईल त्यांच्यावरती तुम्ही कंप्लेंट लॉन्च करा असं माझं मत आहे.
तुम्ही म्हणताय
आणि ते अगदी नगण्य असतात, अगदी नगण्य.
मित्र पक्षामुळे भाजप बदनाम होतोय, मित्र पक्षामुळे भाजप बदनाम होतोय.
प्रश्नावरती उत्तर द्यायला मला असं वाटतं हा प्रश्न तुम्ही आमच्या वरिष्ठांना विचारा.
तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे बीडमध्ये जर सगळं असं वातावरण असेल, सरकारने काय पावलं उचलली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सरकारने पावलं म्हणजे हे जे गुंडगिरी आहे, हे वाळू माफिया, त्याच्या राख माफिया, ते जे काय आमचं तिथलं राखेतलं स्क्रॅपचं, त्याच्यानंतर गुटखा माफिया आमच्या जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी आहे. हे जेवढे माफिया आहेत या सर्व माफियांच्या वरती मोका अंतर्गत कारवाई करणं हाच या प्रश्नाचं उत्तर आहे.